नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव, गाव आणि पत्ता इथला अ, तुम्ही सांगा.
अमोल दत्तात्रय आगळे, देवपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हो, नाशिक.
हं.
तर आपलं क्षेत्र हे देवपूर गावामध्ये, देवपूर गावामध्ये.
हा, देवपूर गावामध्ये.
तर अ, साधारण अ, मिरची अ, ची लागवड कधीपासून म्हणजे कधी केली?
एकवीस नोव्हेंबर अं, केले.
एकवीस नोव्हेंबरला केलेली.
हो हो.
आणि साधारण किती एकर क्षेत्र केले?
हे बिघाभर क्षेत्र आहे, बिघाला थोडं कमी आहे.
एक बिघ्याला कमी, म्हणजे वीस गुंठ्याला कमी थोडंसं.
हो, कमी. हां,
मिरचीची व्हरायटी कोणती आहे?
Variety sharp.
Sharp variety. तर आपण मिरचीचा जो बेसल डोस भरलेला आहे तो काय काय भरलेला आहे?
पहिल्यांदा कृषी अमृतच भरलं होतं फक्त, बाकी काहीच नाही.
फक्त कृषी अमृत आणि रूट न्यूट्री वगैरे
हो, बाकी काही नव्हतं. रूट न्यूट्री काही नव्हतं वापरलं.
काय वापरले नाही? ड्रिपनी सोडलं.
सोडलं.
तर तर मग अ, त्याच्यानंतर तुम्ही बेसल डोस भरला तर त्याच्यानंतर फवारणी काय काय केली?
फवारणी पहिल्यांदा रासायनिकच चालू होतं, पण मग रासायनिक नुसतं थ्रिप्स लावायचे, हा हात मार, तो हात मार, हात मारून मारून कोणता हात मारा हे सांगायचं, तो मारायचं, तो सांगायचं, हे मारायचं, ते त्याच्यावरच होतं.
हा हा हा
मग त्याच्यात कंट्रोलच होत नव्हतं.
कंट्रोल होत नव्हतं
म्हणजे आज मारलं की उद्या जाऊन पाहिलं तर परत हाय थ्रिप्स, हाय थ्रिप्स, एकदम स्टँडर्ड स्टँडर्ड म्हणजे जे सांगितले हजार हजार बाराशे बाराशे रुपयाचे हात मारले, पण कंट्रोलच होत नव्हतं, कंट्रोलच होत नव्हतं.
काय ते ते मारून पण तुमचं कंट्रोल नाही झालं. त्याच्यानंतर मग तुम्ही दुसरे हात कोणते घेतले?
नंतर मग पेस्ट क्लिनरचा आणि डिसइन्फायटरचा घेतला होता, त्याच्यामध्ये भरपूर रिझल्ट आले.
हा, रिझल्ट आले. तर एकंदरीत तुम्हाला त्या तुलनेत आणि या तुलनेत?
म्हणजे मला एक लक्षात आलं असं का पहिल्यांदा जे बेसल डोस भरला होता ना, त्या प्लॉटमध्ये जी वाढ झाली ना, मी काय केलं डायरेक्ट नंतर जे सरी मोकळी आहे ना, या सरी तर डायरेक्ट ते कृषी अमृत टाकून आणि फ्लडिंग केलं.
हा हा हो, कृषी अमृत फ्लडिंग केलं,
हां, त्याचे रिपोर्ट एकदम सुपर आले असं.
चांगले भेटले तुम्हाला.
कारण मायकोरा ते मायको चार्जर सोडलं होतं ना, ते त्यांनी मुळी पूर्ण सरीमध्ये आली होती.
मायको चार्ज सोडलं सरीमध्ये आले होते. तर मग आता आता साधारण मिरची किती दिवसात झाली आता?
मिरची तीन महिन्याची होऊन गेली.
तीन महिन्याची झाली. साधारण हा किती तोडा आहे?
दुसरा तोडा,
दुसरा तोडा. दुसऱ्या तोड्यामध्ये पहिल्या तोडा किती बसतात?
पहिला तोडा चार क्विंटलच्या वरच गेला जवळजवळ.
चार क्विंटलच्या वर साधारण. आता मार्केट पण चांगले, आता मार्केटच्या हिशोब हायेस्ट गेली
हा, मार्केट चांगलं आहे, मार्केटमध्ये हायेस्टच गेली आपली दोन्ही वेळ, कारण काळोखी चमक एक नंबर आहे त्या हिशोब.
जमा. आणि मार्केटच्या हिशोबाने आता काय म्हणजे रेट काय भेटला तुम्हाला?
मार्केटला आता पंचावन्न रुपये चोपन्न रुपये असं भेटलं साधारण. हा, आता त्या दिवशी ना मार्केटमध्ये निलाव झाला,
हायेस्ट चालू आहे. हा,
ते मार्केट होतं सत्तेचाळीस पर्यंत, तर माझा गेला साडेसेहेचाळीस रुपये.
बर, साडेसेहेचाळीस.
पण मी व्यापाऱ्याला असं म्हटलं, मला द्यायचीच नाही मिरची.
हा हा
म्हणजे तुला काय भावाने द्यायची? म्हटलं मला पन्नास रुपयाच्या आत नाही द्यायची.
हा सत्तेचाळीस,
मार्केट होतं सत्तेचाळीस पर्यंत. हां, त्यांनी काही न बोलता घेऊन टाकले पन्नास रुपये.
पन्नास रुपये म्हणजे दोन रुपयाचा परत तुमचा वा वाढ झाली.
हां, पन्नास रुपये. हां, वा वाढ वाढ झाली असं. हां
आणि मिरचीचं क्वालिटी पण चांगली असल्यामुळे तुमचं तिथं हे झालं.
हां, तिथं फरक पडला असं.
अ, एकंदरीत म्हणजे असं तुमचा काय अनुभव सांगशाल, म्हणजे तुम्हाला काय बदल वाटले काय?
बदल म्हणजे औषधं कमी लागली मेन म्हणजे, नाही तर दोन दोन दिवस दिवसाला फवारे घ्यावं लागायची.
हम्म, हम्म.
दोन.
आता पंधरा दिवसापर्यंत टेन्शन नाही राहत डायरेक्ट असं.
आता तुम्ही मागा सांग म्हणजे मागाशी बोलले तुम्ही का दोन वर्षापूर्वी तुम्ही मिरची अं, लागवड केली होती, तर त्याच्यात आणि याच्यात काय अनुभव वाटला?
हम्म. हा,
म्हणजे ते तो अनुभव कसा होता ना आत्ताचा अनुभव कसा?
त्याच्यात म्हणजे ना अं, जवळ याप्रमाणेच वाढ झाली ती जवळजवळ, पण त्याला प- जी फुलकळी ना ती सेटच होत नव्हती.
हा. हा, सेट होत नव्हती.
नुसतं दिसायचं नुसतं, पण मग त्याच्यात काही यश नव्हतं, मालच निघत नव्हता.
आणि खर्चाच्या बाबतीत खर्चाच्या बाबतीत
हं? खर्चाच्या बाबतीत तर डबलच होता जवळजवळ.
म्हणजे डायरेक्ट याच्या डबल डबल,
हा, याच्या डबल होता जवळजवळ.
म्हणजे तुमचं जर जिथं पन्नास हजार रुपये खर्च आहे तिथं डायरेक्ट एक लाख रुपये खर्च.
हा, लाख रुपये खर्च मोकळा होता. हा, हा, हम्म.
आणि तुम्ही अं, म्हणजे जे फवारणी घ्यायचे तर ती अं, कशी घ्यायची त्याच्यावर?
हम्म. ती साधारणतः दोन दिवसा मिळून घ्यावंच लागायची, कधी कधी दिवस आडही घ्यावं लागायची, कधी कधी रोजही घ्यावं लागायची.
दिवसाआड घ्यायची, रोज घ्यावं लागायचे.
हा,
आणि हिच्यावर आता
पंधरा दिवसात टेन्शनच नाही घेत डायरेक्ट मी.
म्हणजे पंधरा पंधरा दिवसाला म्हणजे तुमचे डायरेक्ट म्हणजे असं म्हणजे पाच ते सहा फवारणी वाजते.
हा, वाचताय बरोबर.
तर मग एकंदरीत तुम्हाला काय वाटतं बुवा, का शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, म्हणजे एस सी टीचा यूज, SCT वैदिक वापरलं पाहिजे का नाही
वापरलं पाहिजे, पण एकदम मुळापासून वापरलं पाहिजे. असं मधी आधी चालू करून उपयोग नाही.
मुळापासून? म्हणजे जे तुम्ही या वर्षी अं, म्हणजे थोडस नंतर वापर, हा,
थोडंसं मी नंतर वापरायला सुरुवात केली तरी मला रिझल्ट आले. पहिल्यापासूनच वापरला असतं तर याचा कदाचित तिकडचा प्लॉट पण चांगला असता.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही जर पहिल्यापासून जर वापरत जर असते, म्हणजे स्टार्टिंग मध्ये रूट न्यूट्री बेसल डोस मध्ये पेस्ट हेल्थ जर टाकलं जर असतं तर एकंदरीत रिझल्ट याच्यापेक्षा पण डबल असते.
हम्म. हा, डबल असते बरोबर.
हा?
हम्म.
म्हणजे तुम्ही या वर्षी फक्त तुम्ही कृषी अमृत वापरले गेले तुमच्याकडे, हा,
कृषी अमृत वापरलं, कृषी अमृत पण वापरलं, न्यूट न्यूट्री आता ते वापरतो, दोन वेळेस वापरलं ते.
दोन वेळेस नंतरून तुम्ही चेंजेस झाले, नंतरून तुम्ही बेसल डोस पण टाकला.
ते वापरल्यापासून तर भरपूर चेंजेस झाले. फुटवा फुल म्हणजे ज्या ज्यावेळेस न्यू न्यूट्री चार्जर आणि न्यूट्री चार्जर वापरायला सुरुवात केली ना, तसपासून म्हणजे प्लॉटमध्ये एकदम चेंज झाला डायरेक्ट.
हा.
आता हे, अं, याचं आपलं पिंपळाचं पान राहतं, पण कोवळं पान, हां कोवळं पान राहतं, त्या टाईप पानं झाली तयार एकदम.
हा, पिंपळाचं पान, कोवळं पान, त्या टाईप म्हणजे एकदम असं ग्रीनरी आणि प्लस ग्रीनरी आणि अं, फुटवे पण बघितले तर फुटवे पण भरपूर आहे, माल पण चांगला आहे आणि सेटिंग्स पण भरपूर झाल्यामुळे मी म्हणजे जो माल पण आहे तो खूप जास्त प्रमाणात लागलेला आहे.
ग्रीनरी म्हणजे प्लस ग्रीनरी तयार झाली. हम्म, माल पण चांगला लागला. सेटिंग भरपूर, सेटिंग भरपूर झाली. हम्म.
तर याच्या आधी व्हायची का असं एवढं काही सेटिंग वगैरे?
नाही नाही, सेटिंगच होत नव्हती. खूप अं, प्रयत्न कर, खूप हे मार ते मार, औषध मारून मारून.
म्हणजे म्हणजे आता ही जेवढी सेटिंग आहे ही एवढी,
ही प्रॉपर सेटिंग होती, म्हणजे स- फुलगळ होतच नाही डायरेक्ट.
हा नाही नाही बघायला भेटायची का याच्या आधी?
अशी सेटिंग ना नव्हती भेटायला, नाही नव्हती बघायला भेटत.
हा
आणि आजूबाजूचे म्हणजे शेतकरी वगैरे किंवा मार्केटला?
आता इथं जवळच इथं गणपती मंदिरापाशी ना प्लॉट आहे मिरचीचा, तो माझ्या आधीचा पंधरा दिवसचा आहे.
हा हा हा
त्याचा अजून पाच किलो सुद्धा तोडा झाला नाही. माझा जवळ चार क्विंटल प्लस होऊन गेलेला आहे.
बापरे, म्हणजे डायरेक्ट डबल डबल नाही म्हणजे दहा पट ना, म्हणजे हे
माझ्या आधी पंधरा दिवस आधी. हा असं
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला पस्तीस किंवा चाळीस हजार रुपये झाले असतील.
झालेले झालेले.
तर अं, तुम्ही जे मागच्या वर्षी जे मिरची वगैरे होती तुमची, तर अं, म्हणजे ती किती दिवसात चालू झाली होती आणि तिचा पहिला तोडा म्हणजे किती निघाला होता काय?
हम्म. ती साधारणतः साडेतीन महिन्याच्या वर गेली होती आणि पहिला थोडा काय थोडा निघाला होता, ते एखादा क्विंटल निघाला असेल.
हं. म्हणजे म्हणजे जेव्हा केमिकल वरती होती तेव्हा अं, साठ पासष्ट पासष्ट दिवसानंतर चालू झाली, बरोबर?
हा चालू झाली बरोबर. हा
आणि आता आपण वैदिक वरती केली तेव्हा कमी दिवसात चालू झाली आणि अं, म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं भेटलं.
कमी दिवसात झाली. हा
ॲव्हरेज पण तुम्हाला जास्त भेटलंय.
हा ॲव्हरेज पण चांगलं निघालं.
आणि अं, व्यापारी वगैरे अं, म्हणजे अं,
नाही त्या दिवशी मला एकदम रिपोर्ट आले ते व्या- म्हणजे व्यापाऱ्यांच्या नजरेतच भरला तो माल नाही का डायरेक्ट.
भरला. हा हा
तर साडे शेहेचाळीस रुपये मार्केट होतं, तर पन्नास रुपये त्यांनी म्हणजे करूनच दिलं डायरेक्ट.
हा म्हणजे दोन रुपये जागेवर वाढून गेले ना तुमचे.
हा जागेवर वाढून काहीच बोलले सुद्धा नाही परत कशामुळे काय असं. आणि मीच छाती टोकपणे सांगितलं, जर याच्यात प्रॉब्लेम असेल ना तर मला कधी सांगा, मी भाव अजून एक रुपया कमी करतो म्हणजे.
हा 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 एक रुपये.
त्यांनी दुसरी पिशवी फोडली, त्याच्यात मग एकदम ओके माल, म्हणजे पूर्ण
म्हणजे.
म्हणजे क्वालिटी असेल तर तुम्हाला मार्केट मार्केट किती असो डिमांड असतं.
माल. हा हम्म. हा डिमांड असतो बरोबर.
तुम्हाला असं वाटतं का व्हरायटीवर डिपेंड असतो थोडा?
नाही नाही वराठी नाही वाटत मला शंभर टक्के पूर्ण जर याचं तंत्रज्ञान वापरणं एस टी.
जर पूर्ण जर तुमचं जर परिपूर्ण जर बेसल डोस जर टाकला तर म्हणजे झाडाची जी भूक जी असते ती पण भरून निघते आणि तुमचं तोडे पण लवकरात लवकर म्हणजे येतात देण्यासाठी.
पूर्ण पोषण. हा हा हम्म. हा बरोबर. चांगले नाही. हा इन्स्टंटचे ना एकदम प्रॉपर रिझल्ट वाटले मला इन्स्टंट चार्जरचे.
बरं का,
खूप अं, लवकर अं, तोडा आला बुवा असं.
तुम्ही याचे तंत्र समजून घेतले म्हणून तुम्हाला मंत्र कळाला लवकर, म्हणून यंत्र तुमचं चालू झालं.
हा ते तर आहेच. हा
आता ते पण शेतकरी, त्यांनी पण आता कोबीला तंत्र मंत्र वापरून बघितले आधी सगळे,
हा ते तर आहेच.
डायरेक्ट तीन तीन
त्याच्यानंतर आता
ते तीन चार वर्षापासून
आई शेअर काल प्लॉट डायरेक्ट
हा
त्यांचे दोडके चालू होते ना
घेऊन गेले पूर्ण.
हा
त्यावेळेस त्यांना विचारलं होतं, ते म्हणे मार्केटमध्ये हायेस्ट गेले, माझा कॉन्फिडन्स अजून वाढून गेला का
किती टन माल गेला काल?
काल बेस.
हा खर्च वापरलंच पाहिजे.
वीस टन माल गेला वावरातून.
हम्म.
खर्च काहीच नाही ना, रुपये खर्च नाही.
हम्म.
चहा पाजला पाजला नाही जा निघून. हा? असं कोण आहे? बाजारात न्या, इकडे फेका, तिकडे ठेवा. म्हणजे चव आहे म्हणून आहे ना रुचकर.
चव आहे म्हणून. धन्यवाद.